हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे वांग्याची भाजी. वांग्याच्या भाजीसाठी लागणारे साहित्य आहे 4 वांगी चिरून घेतलेले आहेत, तीळ, हिरव्या मिरच्या 2-3, खोबरे किसून घेतलेले आहे अर्धी वाटी, कांदा, लसूण, कढीपत्ता. कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्यामध्ये मी आता खोबरं भाजून घेत आहे. हे पहा, माझे खोबरे आता भाजून झालेले आहे. तीळ भाजून घेत आहे. कांदा आणि मिरची सुद्धा भाजून घेत आहे मी. हे सर्व मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण करून घेणार आहे. त्यामध्ये ही कोथिंबीर, लसूण, आले, आता मी हे सर्व मिक्सरला वाटण करून घेणार आहे. हे पहा, असं वाटण करून घेतलेलं आहे. हा मी मसाला ताटामध्ये काढून घेतलेला आहे. ह्या मसाल्यामध्ये मी हळद पूड, लाल तिखट, 1 चमचा शेंगदाण्याचा कूट आणि थोडंसं तेल, हा मसाला आता मी मिक्स करून घेत आहे. आणि हे पहा, असं मी वांगं चिरून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. ही मी वांगी मसाल्याने भरून घेतलेली आहेत. हा राहिलेला शिल्लकचा मसाला मी फोडणीला वापरणार आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे.
तेल आता गरम झालेलं आहे. तेलामध्ये मी आता मोहरी घातलेली आहे, त्यामध्ये थोडे जिरे घातलेले आहे, कढीपत्ता घातलेला आहे आणि आपला जो शिल्लक राहिलेला मसाला आहे तो मी आता त्यामध्ये फोडणीमध्ये घालून घेत आहे. छान असा हा मसाला भाजून घ्यायचा आहे. हा बघा मसाला भाजून घेतलेला आहे मी. त्यामध्ये थोडेसे लाल तिखट घालत आहे. लाल तिखट हे ऑप्शनल आहे. त्यामध्ये आता ही वांगी मी सोडत आहे. छान अशी ही आता एकजीव करून घेते. हे बघा, मी अशी छान अशी एकजीव करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये हे मी मसाल्याचं पाणी राहिलेलं थोडं घालत आहे. हे बघा, छान अशी अशी उकळी फुटलेली आहे. मस्त असा त्याचा वास घमघमतो. त्याच्यामध्ये मी थोडं चवीनुसार मीठ घालत आहे, थोडीशी साखर घालत आहे. चव छान अशी येते साखर घातल्याने. आता मी ताट झाकून शिजवून घेते. बघा, मस्त अशी वांगी भरली शिजलेली आहेत. छान चविष्ट करून पाहायला विसरू नका. सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करून सांगायला विसरू नका. माझी.